धुळे जिल्हा माळी समाज मंडळ धुळे आयोजित राज्यस्तरीय सर्व शाखीय माळी समाज वधूवर परिचय मेळावा दोन हजार तेवीस कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे शहरातील श्री राजर्षी शाहू महाराज नाट्य मंदिर कला मंदिर पारोळा रोड धुळे या ठिकाणी आज धुळे जिल्हा माळी समाज मंडळ तर्फे माळी समाजातील सर्व शाखीय वधूवर परिचय मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर एस एन नंदन, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, उद्घाटक म्हणून डॉक्टर सुशील कुमार महाजन, मुख्य अतिथी म्हणून ॲडव्होकेट संभाजीराव पगारे, हिलाल अण्णा माळी, प्रभाकर चव्हाण शिरपूर, दशरथ महाजन एरंडोल, बापूसो डी के माळी, मुरलीधर महाजन, सुभाष जगताप, नगरसेविका सौ भारतीताई माळी, सामाजिक कार्यकर्ते चैत्राम बधाने, प्रदेशाध्यक्ष संतोष इंगळे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर धुळे जिल्हा माळी समाज मंडळ आयोजित वधूवर परिचय मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी या वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमातून सातशे ते आठशे तरुण तरुणींनी आपला परिचय या ठिकाणी या पुस्तिकेच्या माध्यमातून वधूवर परिचयच्या माध्यमातून करून दिला असून त्या पुस्तिकेचे प्रकाशन देखील या ठिकाणी आज करण्यात आले. सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी वधूवर परिचय मेळाव्याचे पुस्तक प्रकाशन करण्यात आले. तदनंतर मान्यवरांचा सत्कार व त्यानंतर या ठिकाणी सर्व वधूवरांनी या ठिकाणी आपला परिचय करून दिला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक गंगाधर माळी, ज्ञानेश्वर महाजन, शंकर खलाने, प्राचार्य बी बी महाजन, रामकृष्ण खलाने, मधुकर माळी, राजेश बागुल, विलासराव पाटील, वासुदेव देवरे, सुरेश बागुल, ॲडव्होकेट सुनील सोनवणे, गुलाब पहलवान माळी, गोविंदभाऊ साकळा, दिलीप देवरे, अण्णा माळी, मिलिंद सोनवणे, उत्तमराव पाटील, प्राचार्य व्ही बी पाटील, आप्पासो हनुमंत वाडिले, उद्यान पंडित विलासराव पाटील, प्राचार्य B H Jadhav, Kishor Mali, Prakash Patil, R K Mali, Prakash Mahale, doctor Madhukar Chaudhari, Vithoba Wadile, Bhatu Pagare, Vijay Chaudhari, Hitesh Patil, Sau Sunita Mali, Shrimati Malini Khalane, Dilip Baviskar, Kailas Patil, Dnyaneshwar Mali, Santosh Wagh, Ratnakar Mali, Suresh Mali, Gopal Deore, Hemant Wadile, Dnyaneshwar Mali, Madhukar Mali, Kailas Bagul, Sumant Wadile, Chaitanya Wadile, Yogesh Mahajan, Kishor Mali, Sumit Chaudhari, Kashinath Mali, Jagan Mali, Rajaram Birari, Mahesh Sonawane, Pradeep Bhamre, Bhupendra Jagtap, R S Patil, Nilkanth Jadhav, Ishwar Jadhav, Dnyaneshwar Bagul आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला. तर यावेळेस मोठ्या संख्येने माळी समाज बांधव हा विविध जिल्ह्यातून या ठिकाणी दाखल झाला होता. तर संपूर्ण नाट्य मंदिर, कला मंदिर, सभागृह समाज बांधवांच्या उपस्थितीत सदर हा वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला. तर यावेळी धुळे जिल्हा युवा माळी समाज अध्यक्ष म्हणून सुमनदादा वाडिले यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. त्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला.
याच्यासारखं पुण्याचं काम नाही. व्यासपीठावर समाजातील जे धुरंधर बसलेले आहेत, या धुळे शहर आणि धुळे जिल्ह्यातील सामाजिक असेल राजकीय पटलावर मोठ्या प्रमाणात यांनी कामं केलेले आहेत. परंतु समाजाचं काम करत असताना समाजकारण हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि म्हणून पक्ष जोडे बाहेर काढून आपण जेव्हा एका व्यासपीठावर येतो आणि प्रामाणिकपणे समाजाच्या कामासाठी लागतो तेव्हा समाजातले सगळे प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवले जातात. क्रांतीसूर्य महात्मा फुले या भारताच्या इतिहासात समाजसेवक म्हणून कुठलं पहिलं नाव असेल तर क्रांतीसूर्यांचं नाव येतं आणि म्हणून त्यांच्याचकडनं स्फूर्ती घेऊन त्यांच्याच वाटचालीने मार्गदर्शन करत असताना व्यासपीठावरचे समाजातली मंडळी जेव्हा असे कार्यक्रम करतात, या कार्यक्रमाच्या निमित्ताने समाजाला एक व्यासपीठ मिळतं, समाजातील अनेक प्रश्नांवर त्याच्यावर चर्चा होऊ शकते आणि म्हणून मी आयोजकांचं खास करून आभार मानेल, अभिनंदन करेल. आणि आमचा तरुण मित्र मुन्नाभाऊ वाडिले यांचीही निवड झाली, त्यांचंही अभिनंदन करतो. वधूवर मेळावा ही आज काळाची गरज आहे. कोणीही असो, मध्यमवर्गीय असो, श्रीमंत असो, गरीब असो, मुलगी उपवर झाली तर सगळ्यात मोठी चिंता असते मुलीला योग्य वर मिळणं. आणि आता तर परिस्थिती बदलत चाललेली आहे. आता मुलाकडच्यांना हुंडा द्यावा लागतो अशा पद्धतीची वेळ आलेली आहे. परंतु या व्यासपीठावर समाजातील सगळ्या समाजात असते या ज्या काही वाईट चालीरीती असतील त्या दूर करून समाजाचं प्रबोधन करण्यासाठी सातत्याने काम केलं जातं. आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. असंच चांगलं काम आपल्या माध्यमातून होत राहील.
माळी समाज मंडळ आयोजित वधूवर सूचक मेळावा आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शाहू महाराज नाट्य मंदिर इथे आयोजित केलेला आहे.
धुळे जिल्ह्यातील आमचे नेते, आमच्या आदरस्थान माननीय हनुमान आप्पाजी वाडिले यांच्या मार्गदर्शनासाठी, माननीय बी एच जाधव सर यांच्या मार्गदर्शनासाठी आम्ही सात आठ वर्षापासून वधूवर परिचय मेळावा आयोजित करीत आहोत. सदर मेळाव्याला आम्हाला सतत चांगलं प्रोत्साहन भेटतं. यावर्षी आमचे मुलं मुली यांचे सातशे ते आठशे बायोडाटे जमलेले आहेत आणि एवढ्या प्रचंड संख्येने हा मेळावा आज संपन्न होत आहे, याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. या वधूवर परिचय मेळावा घेण्याचे कारण म्हणजे आज समाजात अनेक लोक नौ नोकरीनिमित्ताने, व्यवसायानिमित्ताने इकडे तिकडे विखुरलेले आहेत आणि त्यांना योग्य स्थळ मिळणं त्या त्या आणि त्यांना समाजात वावरणं कठीण होतं, म्हणजे नोकरीनिमित्तानं वगैरे, त्यामुळे योग्य स्थळ मिळणं कठीण होतं. त्यासाठी वधूवर परिचय मेळावा आयोजित करून अनेक योग्य स्थळं त्यांना तयार करून त्यांना योग्य न्याय देण्याचं काम मंडळातर्फे केलं जातं. सद्यस्थितीत अनेक मुलं मुली खूप उच्च शिक्षित आहेत आणि त्यांना त्या प्रकारचं कोणाला पुण्याचं स्थळ असतं ला आवश्यक असतं, कोणाला मुंबईचं, किंवा त्याच्या शैक्षणिक याच्यानुसार उंची वयानुसार त्याचे स्थळ योग्य स्थळ मिळणं गरजेचं असतं. त्याप्रमाणे या पुस्तकात त्यांना माहिती मिळून त्यांची माहिती घेऊन ते संबंधित स्थळाला फोन करून आपलं स्थळ जमवण्याचा प्रयत्न करतात. असे दरवर्षी आमच्या मंडळातर्फे सत्तर ते ऐंशी टक्के वधूवर यांचे लग्न जमतात आणि ते अतिशय यशस्वीपणे टिकून आहेत. आ आज रोजी या कार्यक्रमाच्या निमित्त मी विलासराव वामन माळी, अध्यक्ष धुळे जिल्हा माळी समाज मंडळ, या कार्यक्रमात असं जाहीर केलं की माननीय सुमंत वाडिले यांना धुळे जिल्ह्याचं माळी समाजचं युवा अध्यक्ष म्हणून त्यांना आज पद जाहीर केलेलं आहे. ते चांगल्या प्रकारे काम करतील आणि समाजाची सेवा करतील अशी आशा व्यक्त करतो. आणि समाजात आज सगळे लोक या ठिकाणी उपस्थित राहून सगळ्यांनी सहकार्य केलं, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्या सगळ्यांचे धन्यवाद.